आमचे एक <clears throat> स्नेही भारत पाटणकर, श्रीपाद जोशी, अनिल पवार, चेतन कोळी आणि उपस्थित सर्व सज्जन हो, विशेषतः भुसकुटे मंडळी की ज्यांचा या सगळ्या चळवळीशी थेट साक्षात संबंध होता आहे. खरं तर मी सकाळीच येणं अपेक्षित होतं, पण सकाळी मला दुसरा एक कार्यक्रम मुंबईत असल्यामुळे मला येता आलं नाही. परंतु धावपळ करून या ठिकाणी मी वेळेवरती पोचू शकलो याच्याबद्दल मला समाधान वाटतं. सर्वप्रथम मी अनिल पवार आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की योग्य वेळेला आणि योग्य वेळा वारंवार येत नसतात. शंभर वर्ष हे एक ऑकेजन आहे, म्हणजे त्याला आपण योग्य वेळ का म्हणतो, म्हणजे त्याला त्या मुहूर्त हा शब्द त्या अर्थाने घेऊ नका, म्हणजे ज्योतिषशास्त्राच्या मुहूर्त म्हणजे योग्य वेळ, की एक शंभर वर्ष झाले म्हटल्यानंतर लोकांचं हल्ली एक इव्हेंट असतो, एक लक्ष जातं, लक्ष वेधण्यासाठी योग्य वेळ, आणि लोकांनासुद्धा एक अपील करता येतं आपणाला की हे असा शंभर वर्षांचा बॅकलॉग आहे, हा त्यांच्या विवेकबुद्धीला आवाहन करण्याचा मुद्दा असतो. तर म्हणून या अर्थाने ही योग्य वेळ आहे, या अर्थाने हा मुहूर्त आहे. आणि पाटणकरांनी सांगितल्याप्रमाणे तवा काय त्याला लोहाराच्या याच्याप्रमाणे तापलेलं आहे, त्याला त्याच वेळेला ठोका मारला पाहिजे. त्यामुळं हे जर चुकलं तर आणखीन पंचवीस वर्ष, कारण मग शतकोत्तर रौप्य महोत्सव, तसंही वेळ कृपा करून येऊ देऊ नका. आणि याचा जेवढा म्हणून आपल्याला उपयोग करता येणं शक्य आहे या इव्हेंटचा, असं म्हणूयात. तर इव्हेंट हा शब्द मला फारसा आवडत नाही, परंतु तो प्रचलित आहे आणि खरं ते त्या अर्थाने ही इव्हेंट नाही आहे, म्हणजे हे अत्यंत महाराष्ट्रातली एक शोकात शोकात्मिका म्हणावा अशा प्रकारे हा सगळा. पण असो, त्याच्या तपशिलात मी आत्ता जाणार नाही, बराच उहापोह दिवसभरसुद्धा झालेला असणार. हे हा जो ग्रंथ आप यांनी सिद्ध केला की त्या काळापासून, म्हणजे जेव्हा तो सत्याग्रह सुरू झाला तेव्हापासून तर थेट आजतागायत जे ज्या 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 लोकांनी काही त्याच्याबद्दल लिहिलं, काही विचार केला, ते सगळ्याचं योग्य असं डॉक्युमेंटेशन इथे झालेलं आहे. चुकून एखादी दुसरी गोष्ट सुटली असेल, चुकून ती जर कुणी निदर्शनाला आणली तर पुढच्या आवृत्तीमध्ये नक्कीच संपादक त्याचा समावेश, त्यांचा समावेश या ठिकाणी करतील. तर सांगायचा मुद्दा असा की भारतासारख्या राष्ट्राला म्हणजे ज्याला पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत हे मिळून, स्वातंत्र्य वगैरे मिळून, घटना लागू करूनही तशीच काहीतरी साठ पासष्ट वर्ष झालेली असणार. आणि इतकंच नव्हे तर जो देश आज आपण महासत्ता वगैरे होणार आहोत किंवा आहोत अशा याच्यामध्ये वावरत असतो, त्या देशाला मुळशीचा प्रश्न इतके वर्ष न सुटणे शोभत नाही. खरा मुद्दा हा आहे. मी वैयक्तिक ज्यांचं नुकसान झालं वगैरे त्यांना न्याय मिळणं हा मुद्दा आहेच, तो कुठे जातोय म्हणजे तो तर आहेच, पण मी एका व्यापक स्तरावरून म्हणतो की आपल्या देशाला न शोभणारी ही गोष्ट आहे. एक दुसरा मुद्दा असा की टाटा टाटा हा एक उद्योग समूह आहे, पण या देशामध्ये एकूण एक उद्योगधंद्याची, भांडवलदारांची एक कल्चर आहे. म्हणजे आता जे अतिडावी मंडळी आहेत त्यांना ते मुळीच पट पटणार नाही, आवडणार नाही, हा मुद्दा सोडून दिला आपण. पण एक जागतिक पातळीवरचा व्यवहार जर आपण मान्य केला तर अशा प्रकारची एक गोष्ट जगामध्ये आहे, ती महत्त्वाची आहे आणि ती आपण टाळू शकत नाही. तर त्यांची म्हणून एक बऱ्यापैकी काय म्हणत त्याला कल्चर आहे की जी कल्चर सभ्य माणसांची कल्चर असतं तेच म्हणतात, तर त्या कल्चरलासुद्धा हे शोभा देण्यासारखं नाही. हा माझा दुसरा एक मुद्दा आहे. आणि बाकीचं जर म्हणाल ना तर मी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की एकोणीसशे वीसच्या दरम्यान म्हणजे जेव्हा टाटा समूह हा संपूर्ण जगामध्ये एक एस्टॅब्लिश झालेला समूह होता की त्याच काळात इथं सुरू झालं होतं, त्या काळामध्ये त्यावेळचे जे कोणी टाटा असतील त्यांचं आत्ता नेमकं नाव मला आठवत नाही, त्या पुस्तकात वगैरे तुम्ही पहा, गिरीश कुबेरांचं टाटा येण आहे वगैरे वगैरे वगैरे. तर त्यांचा भाचा, लक्षात घ्या, म्हणजे तो भाचा म्हणजे सख्या बहिणीचा, कारण त्या काळामध्ये आंतरजातीय विवाहाची संख्या कमी होती आणि पारशांच्या जवळजवळ नव्हती, त्यामुळं पारशीच त्याला टाटांनी इंग्लंडला पाठवलं. कशासाठी पाठवलं की इंग्लंडला जावं, इंग्लंड म्हणजे त्या काळामध्ये इंडस्ट्रियलायझेशनचं अक्षरशः जिथे परमोच्च बिंदू गाठलेला आहे, किंबहुना तसं असल्यामुळंच तिथेच क्रांती झाली पाहिजे वगैरे असं मार्क्सचं म्हणणं होतं, तो वेगळा मुद्दा. तर तिथे त्यांनी जावं, तिथं शिक्षण घ्यावं आणि नुसतं शिक्षण म्हणजे डिग्री वगैरे नव्हे तर ती सगळी इंडस्ट्री पाहावी, तिच्यापासून प्रॅक्टिकलसुद्धा धडे वगैरे वगैरे घ्यावेत आणि मग इथं आल्यावरती आपल्या इंडस्ट्रीचं काम करावं किंवा टाटा हाऊसचं काम तिथे करावं, म्हणून त्यांना तिथे पाठवलं. त्यांचं नाव सकलातवाला, शापूरजी सकलातवाला, शापूरजी सकलातवाला. तर ते तिथे गेले, तिथे थांबले आणि त्यांनी तिथे श्रमिकांची चळवळ पाहिली.
तेव्हाचा जो आपण ज्याला मजूर पक्ष म्हणतो, लेबर पार्टी म्हणतो, ती श्रमिकां श्रमिकांची बाजू घेणारी पार्टी होती, साम्राज्यशाहीला विरोध करणारी पार्टी होती, जरी ब्रिटिशांचं राज्य असलं सगळीकडे तरीसुद्धा. त्याच्यामुळं भारतातल्या स्वातंत्र्य लढ्याला त्या पार्टीचा पाठिंबा असायचा. त्यामुळं टिळक तिकडे गेले, त्या लोकांनी वर्गणी गोळा करून काँग्रेसला पैसे दिले स्वातंत्र्य लढ्याला मदत म्हणून, आणि टिळकांनीसुद्धा मजूर पार्टीला पैसे दिले, फंड, आमच्याकडनं मदत वगैरे वगैरे. आणि टिळकांची सगळी व्याख्यानं ठेवण्याचं काम, तिथल्या याची मॅनेजमेंटचं काम ते मजूर पार्टीने केलं. तर त्याचा परिणाम टिळकांच्यावरती सुद्धा झाल्याशिवाय राहिला नाही. आणि टिळकांनी काय म्हणत त्याला, आल्यानंतर परत आल्यानंतर आपली भाषासुद्धा बदलली, त्यांच्या तोंडून डावी भाषा यायला लागली आणि कामगारांचे प्रश्न वेगळे आहेत, ते सोडवले पाहिजेत, त्यासाठी संघटनेत काम केलं पाहिजे असं त्यांना वाटायला लागलं. आणि ज्यावेळेला तेव्हाचा मुंबईमधला एक तरुण मुलगा ज्याचं नाव श्रीपाद अमृत डांगे, तो टिळकांचं मार्गदर्शन घ्यायला आला, तेव्हा टिळकांनी त्याला सांगितलं की तू कामगारांचं काम कर. आणि मग डांगे त्या सगळ्या याच्यामध्ये उतरला. हा इतिहासाचा मुद्दा आहे म्हणजे. आणि इतकंच नव्हे तर टिळक पहिलं जे अधिवेशन इंटकचं होणार होतं त्याचे ते पहिले अध्यक्ष व्हायचं ठरलं होतं, आयटकचं, सॉरी आयटकचं, इंटकचं नव्हे, इंटक काँग्रेसवाल्यांची नंतरची, ते आयटकचं. तर टिळक वारले मधल्या काळामध्ये, म्हणून त्यांना ते होता आलेलं नाही. मी हे का सांगतोय, मला सकलातवालांचं सांगायचं आहे. तर सकलातवाला आणि टिळक यांचं अत्यंत सख्य त्या काळामध्ये झालं. आणि पुढचा मुद्दा महत्त्वाचा आहे, टिळक ज्या वेळेला इकडे आले परत, त्यावेळेला सकलातवाला त्यांना असं पत्र दिलं सकलातवालांनी की तुम्ही तुमच्या देशामध्ये मजूर पार्टी स्थापन करा, लेबर पार्टी. तर टिळकांनी ते नाकारलं, त्याची कारणं वेगळी आहेत. टिळक काय म्हणाले की माझा देश मागासलेला आहे, तिथे अजून पुरेशी भांडवल निर्मिती झालेली नाही, त्यामुळे या स्टेजला लेबर आणि कॅपिटल यांच्यामधला झगडा आम्हाला परवडणार नाही, पण बाकीच्या गोष्टी मान्य. तर हे सतत सकलातवालांचं चालू होतं. आणि पुढे मी तुम्हाला सांगतो, निवडणुका व्हायच्या, मजूर पक्षाचे लोक निवडून यायचे. आता मला वाटतं अठ्ठावीसची गोष्ट असेल, एकोणीसशे अठ्ठावीसची गोष्ट. तेव्हा सकलातवालांच्या असं लक्षात आलं की मजूर पार्टी पुरेशी जहाल नाही. मगाशी तो जो मुद्दा झाला, भारत जी म्हणाले जहाल वगैरे, मग जहाल कोणती पार्टी, तर कम्युनिस्ट पार्टी. पण कम्युनिस्ट पार्टीवरती अधूनमधून इंग्लंडमध्ये बंदी असायची, कधी असायचं कधी नसायचं, पण तेव्हा नव्हती. आणि तेव्हा सकलातवाला हे मजूर कम्युनिस्ट पार्टीतून इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये निवडून गेले. सकलातवाला दरम्यानच्या काळामध्ये पूर्णपणे कम्युनिस्ट झाले, म्हणजे टाटांच्या घरातला माणूस. मी जे म्हणतो ना मुद्दा की असं समजायचं काहीच कारण नाही की त्यांच्याकडे सुद्धा असे लोक नसतीलच म्हणून. हा शेवटी ज्याच्या त्याच्या विवेकबुद्धीचा प्रश्न असतो, म्हणून प्रयत्न करताना सगळ्या बाजूने केले पाहिजेत. प्रयत्न करताना जहाल जहाल चळवळी व्हायला पाहिजेत आपण म्हणालात त्याप्रमाणे. प्रयत्न करताना सतत विवेकबुद्धीच्या लोकांना अपील करता आलं पाहिजे, सत्याग्रह करता आला पाहिजे, ज्याला जे शक्य होईल तेवढं त्यांनी करावं.
असं मी म्हणेन. तर हे सद्गृहस्थ हे फार दुर्मिळ उदाहरण आहे की जो मुळात भांडवली संस्कृतीमध्ये वाढलेला, जो प्रचंड वारसदार म्हणून त्याच्याकडे सगळं आहे, तो चक्क माणूस कम्युनिस्ट झाला आणि तो कम्युनिस्ट पार्टीचा पार्लमेंटमधला प्रतिनिधी झाला, हे मला आपल्याला सांगायचं आहे. तर पुढे काय झालं मग, पुढे जे ही नंतरची गोष्ट आहे थोडी तीस वगैरेच्या आसपासची. तर त्यांनी जे काम केलं कामगारांसाठी, त्या कामगारांच्या कामामुळं भारतामधले काँग्रेसवालेसुद्धा कदाचित तोपर्यंत इंटक झाले काय स्थापन मला माहीत नाही, ते प्रभावित झाले होते आणि त्यांनी ठराव मांडला की काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये सकलातवालांचा सत्कार करायला पाहिजे. आता काही लोकांनी त्याला विरोध केला, म्हणजे ते वेगळ्या ऑर्डरला यायचं ना वगैरे वगैरे, पण शेवटी ते ठराव मान्य झाला आणि सकलातवालांचा काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये अधिकृतपणे सत्कार झाला. तर त सकलातवाला हे टाटांच्याच ब्लडचे होते, हे मला सांगायचं आहे. म्हणून आपल्याला या पद्धतीने सगळ्यांना जे काही जमेल वगैरे वगैरे तसं त्यांनी करायला पाहिजे असं मला म्हणायचं आहे. दुसरा एक मुद्दा मला या ठिकाणी सांगितला पाहिजे, माझ्या प्रस्तावनेमध्ये तो थोडाफार प्रमाणामध्ये आला असेल, मी तो काही इथे रिपीट करत नाही सगळी प्रस्तावना, आपण जरूर ते पुस्तक पहा, वेळ कमी आहे. त्यातला एक मुद्दा महत्त्वाचा आहे की त्या काळामध्ये या चळवळीला यश मिळालं नाही, याचं कारण काय? अनेक कारणं आहेत, पण महत्त्वाचं कारण असं मला वाटतं त्याच्यामध्ये की हा महाराष्ट्रामधला ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद हा त्याचा एक कारण आहे. हे सगळे आपल्या नात्यातले गोत्यातले पै पाहुण्यांच्यापैकी सगळे स्वरांच्यापैकी असणारे मुळशीचे लोक, त्यांना त्या काळच्या ब्राह्मणेतरांनी पाठिंबा दिला नाही, कारण चळवळीत ब्राह्मण होते. ही प्रवृत्ती आपण जोपर्यंत कमी करत नाही तोपर्यंत महाराष्ट्राचा मला असं वाटतं की उद्धार होणार नाही. याची फार गरज आहे. आपण खूप दिवस केलं ते, कुठेतरी आपल्याला या निदान एकविसाव्या शतकात कुठेतरी याचा पुनर्विचार करायला पाहिजे आणि राजकारणासाठी या वादाचा किती उपयोग करायचा हे ठरवलं पाहिजे. अक्षरशः इथे आता त्या पुस्तकात नमूदच आहे ना की इथे जे लोक यायचे चळवळीला विरोध करणारे, टाटांची बाजू घेणारे, त्याच्यामध्ये सत्यशोधकांचा जलसा तमाशा करणारे लोक होते आणि ते छत्रपती शाहू महाराजांकी जय म्हणून ते कामं करायचे विरोधाचं. संबंध काय भुसकुटांचा, संबंध काय बापटांचा, कोणी देशस्थ ब्राह्मण, कोणी कोकणस्थ ब्राह्मण, कोणी आणखीन तिसऱ्या प्रकारचा, त्याच्यात त्यांचा काही म्हणजे सावकारांचा इथं संबंध असेल ते मी नाकारणार नक्कीच नाही, नक्कीच. पण भुसकुटे सावकार नव्हते, बापट सावकार नव्हते, किंवा त्यांना सावकारांबद्दल सहानुभूती नव्हती. बापट हे अखेरपर्यंत डाव्याच विचारसरणीचे झाले आणि भुसकुटे तर त्याच्यानंतर खरोखर शेतकरी कामगारी पक्ष, कम्युनिस्ट पक्षामध्ये, शेतकरी कामगारी पक्षामध्ये, लाल निशाण पक्षामध्ये अशी त्यांची पुढची कामं आहेत. बावनच्या इलेक्शनमध्ये शेतकरी कामगारी पक्षाकडे तिकीट मागायला गेले, शंकरराव मोरांनी तिकीट दिलं नाही त्यांना, कारण तुमच्याकडे इलेक्टिव्ह मेरिट नाही. आणि इलेक्टिव्ह मेरिटचा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जात आहे.
तर हे जर आपण थांबू शकलो नाही तर आपली प्रगती होणार नाही. हे मला या निमित्ताने म्हणजे मी एक संधी घेतो असं म्हणा, किंवा तुम्ही असं म्हणा की मोरेंनी संधीचा दुरुपयोग केला, I have no problem म्हणू शकता, पण हे आपल्याला कुठेतरी थांबवून कुठेतरी भा महाराष्ट्राचा कुठेतरी भारताचा विचार केला पाहिजे. आणि इकडं मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. आत्तासुद्धा जो लढा होईल त्याच्यामध्ये मला पक्की खात्री आहे की आपण याप्रमाणे आवाहन केलं तर अनेक ब्राह्मण कार्यकर्ते स्वतःहून त्याच्यात सामील होतील. इकडंच मला लक्ष वेधायचं होतं. बाकीच्या गोष्टी मी प्रस्तावनेत सांगितलेल्या आहेत. एकवीस साली ज्यावेळेला पहिल्यांदा आपण हा कार्यक्रम केला होता त्याही वेळेला मी त्याच्यात समाविष्ट होतो. आणि प्रस्तावनेमध्ये मी त्याचं शीर्षक जे दिलेलं आहे ना ते फक्त त्याच्याकडे तुमचं लक्ष वेधू इच्छितो की ही जी सुधारणा झाली भारताची, बा महाराष्ट्राची, मुंबईची विशेषतः टाटांच्या त्या याच्यामुळे वगैरे, आपल्याकडे असायचं की पूर्वी इमारत जेव्हा बांधली जायची तेव्हा त्या इमारतीमध्ये काही विघ्न येऊ नये, ती सफळ संपूर्ण व्हावी, वरपर्यंत जावी, यासाठी त्या काळच्या परिस्थितीच्या मध्ये जे काही लोकांच्या अंधश्रद्धा वगैरे असायच्या, कोणाचा तरी बळी दिला जायचा आणि तो बळी अनेक वेळेला दलितांचा दिला जायचा. ही गोष्ट सत्य आहे, म्हणजे इतिहासाचा भाग आहे. तर अशाच पद्धतीने धरणाला सुद्धा बळी द्यायची पद्धत पूर्वीच्या काळामध्ये होती किंवा असावी. आता या धरणात खरोखरचा बळी दिला का नाही मला माहीत नाही, आता ते काहीतरी सांगतील, त्यांचा अनुभवाचा मुद्दा काय आहे. पण सगळ्या मुळशीचा बळी त्या धरणाच्या पायात दिला गेलेला आहे. तुकोबारायांचा अभंग, त्याच्यातनं मी हे शीर्षक घेतलं भारतराव, तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी. त्या पायाला या मंडळींनी खरोखर बळी दिलेला आहे आपला, तेव्हा त्यांचे उपकार आहेत. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की हे त्यांनी मागायची वेळ यावीच का? हे हक्क आहेत म्हणण्याची गरज यायला आलीच नाही पाहिजे. ते त्यांनी म्हणायच्या आधीच जे त्याचे लाभार्थी झाले इतके वर्ष पिढ्यानपिढ्या, त्यांनी पुढे येऊन असं म्हणायला पाहिजे की नाही, हे हे आमचं इतकं जे काही आम्ही इथपर्यंत पोहोचलो त्याला तुम्ही केलेला त्याग जबाबदार आहे, कारणीभूत आहे, म्हणून हे आमचं काम म्हणून आम्ही समजतो. हे सरकारनेही मान्य केलं पाहिजे, लोकांनीही मान्य केलं पाहिजे आणि चळवळीमध्ये याही पद्धतीने आपण विचार केला पाहिजे की लोकांना अपील करायचं की बोला तुम्ही काय करताय, हे जे तुम्ही म्हणजे प्रत्यक्ष दिसत नसेल ते कनेक्शन, पण तुम्ही वीज वापरताय ना, मग ही वीज तिथनं आलेली आहे. म्हणून या वेगवेगळ्या फ्रंट्स आपण करायला पाहिजेत. त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसं, त्याच्यामध्ये प्रत्यक्ष लाभार्थी म्हणजे जे दिसतं कुठे लाभ आहेत तिथे स त्याच्यानंतर सगळे इंडस्ट्रीयल कल्चर भारतामधली त्यांचे असतील ना, जसं आपले काय महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स उदाहरणार्थ म्हणायला पाहिजे आपण जाऊन की तुमची काय भूमिका आहे याच्याबद्दल बोला. भारतीय पातळीवरती काहीतरी असतील, आपल्याला कोणालाच वर्ज्य मानायचं काही कारण नाही.
हे मला सांगायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लोकप्रतिनिधी, ज्यांचा आडून किंवा सरळ सरळ उल्लेख मगाशी झाला. लोकप्रतिनिधींच्याकडनं आपण जेवढ्या अपेक्षा करतो तेवढं इंटेन्सिटीने ते काम करत नाहीत, हे वस्तुस्थिती आहे. तेव्हा पहिल्यांदा तिथून सुरुवात करा. तिथे जाऊन मी धरणे बिरणे जरा म्हणणार नाही, कारण चळवळ हा माझा प्रांत नाही, पण त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे जाब की तुम्ही नेमकं आता काय करताय, चला आमच्याबरोबर डायरेक्ट आम्हाला घेऊन चला. आता मी किंवा पवारांनी अपॉइंटमेंट मागितली तर त्यांना मिळणार नाही, पण लोकप्रतिनिधीच्या मार्फत मागितलं तर मिळेल, म्हणजे लगेच लवकर मिळेल, हा त्याचा अर्थ आहे. तेव्हा त्यांना सोडू नका, त्यांच्याशिवाय तुमची चळवळ ही पुढे जाणार नाही. तेव्हा अशी एक समिती नेमा ज्याच्यामध्ये हे सगळे लोकप्रतिनिधी असले पाहिजेत असं मला वाटतं. आणि पाटणकरांचं यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. आणि मग वृंदाताई म्हणा विंदाताई म्हणाले की त्यांचीसुद्धा इच्छा आहे की प्रत्यक्ष त्याच्यामध्ये भाग घेण्याची, तर आपण त्यांचं स्वागत करूया या निमित्ताने. आणि ती परत लिंक ज्याला म्हणतो आपण ती जोडली जाईल भुसकुटे कुटुंबाची, अशी मला खात्री आहे. आणि म्हणून परत एकदा या निमित्ताने हा प्रसंग आपण करतोय शंभर वर्षाचा. त्या निमित्ताने उत्तम डॉक्युमेंटेशन, म्हणजे आता हे डॉक्युमेंटेशन तुम्ही कोर्टात पुरावा म्हणूनच सादर करू शकता, सरळ सरळ. हे बघा, हे याच्यात सगळं आहे, इंटरप्रिटेशन आहे, फॅक्ट्स आहेत, आणि याच्या आधारे आता बोला, असं मला म्हणावंसं वाटतं. पुनश्च मी अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.